मोठी बातमी, मुंबईमध्ये भाजप अबकी बार 100 पार जाणार. अंतर्गत सर्वेक्षणात मुंबई महापालिकेमध्ये भाजप 100हून अधिक जागा जिंकण्याचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. भाजपनं केलेल्या सर्वेक्षणात महायुतीला बहुमत दिसत असल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. ठाकरे आणि काँग्रेसच्या काही जागांवरही भाजप उमेदवार विजयी होत असल्याची अंतर्गत सर्वेमध्ये माहिती समोर येते. सर्वेचा अंदाज बघता भाजपकडून महायुतीमध्ये सुमारे 150 जागांची मागणी होण्याची शक्यता आहे. अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तुषार उपनवर आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत, त्यांच्याकडून आपण अधिकची माहिती घेऊच या. मात्र ही बातमी आपण पाहतोय, बीएमसीमध्ये भाजप 150 जागा मागण्याची शक्यता आहे. अधिक माहिती देतील आमचे प्रतिनिधी तुषार. तुषार, काय अपडेट?
आपण पाहिलं असेल तर अबकी बार 100 पारचा नारा हा अंतर्गत सर्वेमध्ये भाजपाच्या पाहायला मिळतोय, कारण की 227 जागांमध्ये भाजपाला 100हून अधिक जागा आपल्याला प्रामुख्याने भाजपाच्या ज्या पूर्वीच्या जागा आहेत 82 आणि त्यानंतर congress आणि shivsena uddhav thackeray गटातल्या मोठ्या प्रमाणावरती नगरसेवक त्या भागात भाजपचे जिंकून येतील. आता त्यांचा हा अंतर्गत सर्वेच पाहायला मिळतोय. त्यामुळे आता जी जागा वाटपासंदर्भातली जी आता चर्चेची फेरी सुरू होईल त्यामध्ये भाजपाला 100च्या वरच जागा भाजप आपल्याला मागताना पाहायला मिळणार आहे. कारण की जो आता एक सर्वे करण्यात आलाय त्या सर्वेमध्ये shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि काँग्रेसमधल्या मोठ्या प्रमाणातल्या जागा भाजपा जिंकू शकतो असा अंतर्गत सर्वे आलेला आहे. त्यामुळे जागा वाटपामध्ये भाजपाकडून जवळपास 150 जागांची मागणी होण्याची दाट शक्यता आहे, कारण की 18 अधिक नगरसेवक या अंतर्गत सर्वेमध्ये निवडून येताना पाहायला मिळतात. म्हणजे पूर्वीचे 82 आणि आताचे 18 मिळून 100च्या वर आता जागा आहे. त्यामुळे 227 पैकी जवळपास 1/3 जागा म्हणजे 150च्या वर जागा भाजपा आपल्याला या mumbai mahapalika निवडणुकीमध्ये shivsena eknath shinde गट यांच्यासोबत आपल्याला चर्चा करताना मागताना पाहायला मिळणार आहेत. नेमकी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची या संदर्भातली काय भूमिका असणार आहे ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. मात्र आता जशी जशी निवडणूक जवळ येईल तशी तशी आपल्याला अंतर्गत सर्वे वाढताना पाहायला मिळणार आहे. हा अंतर्गत सर्वात महत्त्वपूर्ण असा सर्वे होता. कोणते उमेदवार हे आपल्याला प्रामुख्याने जिंकून येतील या संदर्भातला सर्वे हा अंतर्गत भाजपाने घेतला होता आणि यामध्ये भाजपाच्या congress आणि shivsena गटातल्या नगरसेवकांची संख्या ही भाजपमध्ये वाढताना पाहायला मिळते.
बरं, ठीक आहे तुषार, धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.